चे दुःख विसरावया नाही अनिक, एक श्री चक्रधरू वांचोनी कवणी नव्हे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज या ठिकाणी अतिशय मंगल वातावरणामध्ये धर्मरूप अधिष्ठान असलेलं हे अनुसरणाचं कार्य, मंदिर उद्घाटन, काल पंचावतार उपहार विधी संपन्न झाला आणि आज ही होत असलेली धर्मसभा, प्रस्तुत धर्मसभेला सभाध्यक्ष म्हणून असलेले कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रभू श्री खामणीकर बाबाजी, त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य अखिल भारतीय मानव परिषद अध्यक्ष श्री बाबाजी, त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य अमरावती निवासी आचार्य प्रवर मम स्नेही श्री बाबाजी, त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य रुद्धपूर येथील बाबाजी, त्याचप्रमाणे कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर श्री भोकर निवासी श्री गुंफेकर बाबाजी, त्याचप्रमाणे आचार्य प्रवर शिक्रापूर येथील बाबाजी, आचार्य प्रवर श्री कापूसतरणीकर बाबाजी, त्याचप्रमाणे बारीमांडल्य कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री बाबाजी, आसनाख्य आचार्य प्रवर श्री बाबाजी, त्याचप्रमाणे आचार्य प्रवर श्री पाथुरकर बाबाजी, आचार्य प्रवर श्री पाथरीकर बाबाजी, आदरणीय श्री सात्विकमणी दादाजी, आचार्य प्रवर श्री अंकुर्णेकर बाबाजी, आचार्य प्रवर श्री तेल्लारकर बाबाजी, आचार्य प्रवर श्री कुरकुटवाडी येथील श्री बांदेशकर बाबाजी, आचार्य प्रवर तळेगावकर बाबाजी, सभामंचावर उपस्थित सर्वच आचार्यगण महंत ज्यांनी आपले स्वागतपर विचार व्यक्त केले असे आदरणीय आचार्य प्रवर या धर्मसभेला स्वागत रूपाने आपले विचार व्यक्त करून असलेला अन्यन्य असा संबंध बदनापूर येथून असलेले महाराष्ट्राधिकरण कलूरकर आचार्य प्रवर प्रातस्मरणीय श्री मोठे बाबाजी आणि कैवल्यवासी श्री आचार्य प्रवर परांडेकर बाबाजी यांचा असलेला अन्यन्य संबंध आणि या रूपाने व्यक्त केलेले आपले विचार असे बदनापूर पैठण निवासी श्री बाबाजी, आदरणीय आचार्य प्रवर श्री बाळापूरकर बाबाजी, सर्वच विद्वज्जन, त्याचप्रमाणे जवळच वांबोरी या ठिकाणी ज्यांचं शुभचिंतन आहे असे आदरणीय आचार्य प्रवर प्रातस्मरणीय महाराष्ट्र अधिकरण श्री मामाजी, सर्वच संत महंत तपस्विनी वासनिक बंधू भगिनी, आपण संन्यासाला आमच्या साधनदातांनी सुद्धा पूर्वापार परंपरागत अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे.
लहान मुलांना कोण असतील
कारण जीवनाचं उद्धरण कार्य जर करायचं असेल तर अनुसरणाशिवाय ते शक्य नाही. एखादा वासनिक म्हणेल, मी कर्मराहटीमध्ये गृहस्थाश्रम धर्म आचरण करता करता अनन्य अशी ईश्वर भक्ती करून मला ईश्वराचा पुनःसंबंध होईल, परंतु आमचं शास्त्र सांगते की त्याला क्षपण्या वाचून अनुसरल्या वाचून ते शक्य नाही. यासाठी अनुसरणाची गरज आहे, त्यागाची गरज आहे. स्वामींची सुद्धा अनुसरावे ही खावणी आहे आणि म्हणून त्या खावणीला अनुलक्षणच आमच्या सर्वज्ञांनी व्यसनभूत अवतार धारण केलेला आहे. अनेक अवतारांना अनेक अनेक व्यसनं आहेत. कोणाला बाणवेरी फोडायचे व्यसन, राज्य व्यसन, पारध्याचे व्यसन असतील, कोणाला अवरदेवाचे व्यसन आहे, पण इथं परावराचा स्वीकार केलेला आहे, यतिमुनीचा वेश धारण केलेला आहे आणि त्या यतिमुनीच्या वेशाला अनुलक्षून स्वामी निढळावरती श्रीकर ठेवून अनुसरणाच्या त्या पुरुषाची वाट पाहतात की आज अनुसरेल, उदया अनुसरेल. आणि म्हणून ज्या दिवशी तो ईश्वराला अनुसरतो, अनन्य भावे शरणांगती पत्करतो, त्या दिवशी त्या साधनदात्याला सुद्धा त्या जीवात्म्याचा आनंद होतो आणि तो आनंद म्हणजेच एक जीव उद्धरणाला पात्र झालेला आहे. आणि तो पात्र झालेला जीव तो शेवटाला त्याचं अनुसरण गेलं पाहिजे. स्मृतीस्थळात असं म्हटलंय की हंगा वानिता काही गडदे पडिला, आजच त्याची प्रशंसा करता येणार नाही. तो त्याचा अनुसरण धर्म जोपर्यंत शेवटाला जात नाही तोपर्यंत त्याला मातृत्व पितृत्वाच्या फळाच्या कणवा वगैरे जे काही असेल ते मापदंड सुद्धा त्याला ते लागू होत नाहीत. आणि म्हणून त्यासोबतच अनुसरण धर्मासोबत ईश्वर ज्या कार्यास्तव जो परमेश्वराला शरण जात असतो, अनुसरणाचं असं मर्म आहे, या ईश्वर धर्माच्या त्यागाचं असं मर्म आहे की ज्या दिवशी तो शरण जातो त्या दिवशीला त्याच्या कर्माचा जो झरा आहे, त्याचं जे कर्माचं जे काही मीटर आहे ते प्रतिबंध होते आणि ते कर्माचं मीटर प्रतिबंध झाल्यानंतर इकडे त्या दिवसपासून ते ईश्वरार्पण कर्म चालू होतात. ते सुद्धा कर्मच आहेत, पण ते ईश्वरार्पण बुद्धीने केलेले कर्म आहेत. जे जे करतो, यत करोशी यदस्नाशी यज्जोशी ददाशी यत यत तपस्यसी कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम, या अनुलक्षाने की ते जे जे करणार आहे ते ईश्वराला अनुसरून, त्यालाच आम्ही दैव राहटी असं म्हणतो. कर्म म्हणजे देवता. आजपर्यंत तो कर्माच्या अधीन असतो, म्हणजे देवता राहटीच्या अधीन असतो. पण ज्या दिवशी तो संन्यास धर्मात पदार्पण करतो त्या दिवशी तो एका परमेश्वराचा होत असतो. ईश्वराचा मार्ग हा एक आहे, परमेश्वर हा एक आहे, ही संकल्पना अवघ्या जगाची आहे, ब्रह्मांडाची आहे, सगळ्यांना माहिती आहे एक परमेश्वर आहे. म्हणून स्वामी सुद्धा म्हणतात की पुरुषाद्य मार्ग अनेक आहेत, ज्या विचारधारा काही उदयाला येतात, काही संपुष्टात येतात, काही विचारधारा तोटक रूपाने चालू असतात, पण परमेश्वराचं जे काही विचारधारेचं जे बीजारोपण आहे पुन्हा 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 अवतार धारण करतात आणि पुन्हा पुन्हा ज्ञान देऊन जीवाला उद्धरणाचं कार्य अनेक अवतार अनंतपरीने करत असतात. अशा प्रकाराने आमच्या साधनदात्याने जीवाचं हित लक्षून घेतलेला हा यतिमुनीचा वेश आणि त्या अनुलक्षूनच स्वामींनी त्यागाची प्रशंसा केलेली आहे. आपण पाहतो की जे काही भक्त ईश्वराला प्रिय असतात, जे गोष्टीनं ते अनुसरणाने, युक्तत्वाने, आपल्या क्रियेने, सेवेने, दास्याने परमेश्वराला तोषवीत असतात, त्यांच्याविषयी ईश्वराच्या मुखातून सुद्धा उद्गार निघतात. ते प्रशंसित उद्गार असतात आणि ते स्वीकारावाचक असतात. तो परमेश्वराचा एक स्वीकार असतो. ज्यांनी ज्या ज्या क्रियेचा आपल्या अंतर्मनातून केलेला जो एक भाव असतो, ईश्वराला समर्पित केलेली एक जी आपल्या सेवादास्याची समिधा आहे, ती परमेश्वर भावाच्या रूपानं ती स्वीकारत असतात. मग ते सन्निधान असो का असन्निधान असो, आजही परमेश्वर समर्थ आहे. त्या परमेश्वराचं कार्य समर्थ आहे. तो पाठीच्या अनिवासी आपल्या मागे उभा आहे आणि म्हणून प्रत्येक क्रिया ही परमेश्वर जीवात्म्याची स्वीकारात घेत असतात. कारण अनुसरण हा जो धागा आहे तो ईश्वराशी जुळलेला आहे. गुरु एक निमित्त असतात, रस्ता दाखवण्यासाठी गुरु हे मार्गदर्शक असतात, पण प्रत्यक्ष जो संबंध आहे तो परमेश्वराचा या जीवात्म्याशी असतो. आणि म्हणून अनुसरण हा ईश्वराशी जुडलेला सांधा आहे. जसं तुमची सोयरीक एकमेकाशी जोडल्या जाते, तसं इथे अनुसरणाच्या माध्यमातून भक्त आणि ईश्वर या दोघांचं जुडलेलं हे अतूट नातं आहे. आणि म्हणून स्वामींनी खेईगोईची प्रशंसा केली आहे की हा त्याग जो आहे हा सत्वस्थ आहे. त्याग जो आहे हा सत्वरूपातून साधला जातो. तिथे कुठल्याही प्रकारे प्रापंचिक जीवनाचा जो काही तुमचा रजतमयुक्त भाव असतो तो त्यामध्ये नसावा. आणि म्हणून परमेश्वर निर्गुण आहे, परमेश्वराचं कार्य निर्गुण आहे, त्या परमेश्वराची साधना निर्गुण आहे आणि निर्गुण साधनेचे आपण उपासक आहोत. आणि म्हणूनच प्रत्येक क्रियेमध्ये सारखेपण जरी असेल पण सारखेपण असून सुद्धा त्यामध्ये वेगळेपण आहे. हे ईश्वर धर्माचं वैशिष्ट्य असते. यालाच ईश्वरीचा विरुद्ध धर्म असं म्हणतात, जो त्या परमेश्वर धर्माला समजून घेतो. स्वामी श्री चक्रधर महाराजांनी खेईगोईची प्रशंसा केली की त्याग जैसा खेईगोईचा. स्वामी श्री चक्रधर महाराज डोमेग्रामला असताना गुंफेमध्ये स्वामींचं वास्तव्य आहे आणि त्याजवळच घोगरगाव त्या ठिकाणी असलेल्या दोन बाया अत्यंत श्रीमंत आहेत, धनलुब्ध आहेत. आणि त्या दोन बाया सराळा या गावी असलेले नरसिंहारण्य त्यांचे गुरु होते, त्यांच्या त्या दर्शनाला नेहमी जायच्या. आणि मग जाता जाता मधात डोमेग्राम गाव लागायचं, त्या डोमेग्रामला स्वामींचं वास्तव्य गुंफेमध्ये, आणि म्हणून त्या स्वामींना सुद्धा भेटून पुढे जायच्या. परंतु एक दिवशी त्यांनी असं ठरवलं की आपल्या श्री गुरुच्या ठिकाणी आपण काहीतरी अर्पण केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी दुर्डीभर लाडू आपल्या घरी बनवले. एक दुर्डीभर लाडू आपल्या गुरुला द्यावं. त्यांचं वास्तव्य सराळ्या गावी होतं, नरसिंहारण्य त्यांचे गुरुचं नाव आहे. आणि मग त्या दुर्डीभर लाडू गुरुला द्यावे म्हणून मनात संकल्प करतात, परंतु त्याचबरोबर मनात इच्छा करतात की मधातच श्री चांगदेवराव आहेत, यांच्यासाठी सुद्धा आपण 5 मोठे लाडू बनवू, पंचमोदक मोठ्या आकाराचे बनवू अशी मनात कल्पना करतात. आणि मग ते त्याप्रमाणे दुर्डीभर लाडू आपल्या गुरुसाठी करतात, 5 लाडू आमच्या स्वामींसाठी करतात. आणि त्या बाया दोघीही जणी डोमेग्रामला स्वामींच्या भेटीला गुंफेमध्ये येतात. त्यावेळेला स्वामींची भेट होते आणि भेट झाल्याबरोबरच परमेश्वराची जी मूर्ती आहे ती वेधक आहे की ज्या परमेश्वराने वेद स्वीकार केलेला आहे, मग तो कोण्याही कर्मफळामध्ये जरी असलेले जे जीव जंतू असतील ते सुद्धा आम्ही ऐकलंय की नांदोरी जलचराशी वेद झालेला आहे, भारतदत्त पक्षाला वेद झालेला आहे. अशा प्रकारे चैतन्याची अंगी कडतोडणी असं म्हटलेलं आहे की जे मायापूर धारण केलेलं आहे त्यामधून परमेश्वराच्या दैवी अलंकाराचं त्यामधून किळस पारणारं ते स्वामींचं स्वरूप. ज्या पाठवद्याला राहिया म्हणतो की घाली घाली गा देवा अंग उघडे फेडू दे डोळ्याचे पारणे, अशा प्रकारचं असलेलं स्वामींचं वेधकपण शांत आणि असलेलं स्वामींचं ते श्रीमूर्तीचं द्वार ज्यांनी बघितलं आणि त्या बाया वेधलेल्या आहेत. वेधल्यानंतर आवडी निर्माण झाली. वेदाचं कार्य आहे आवडी, आणि ती आवडी अशी संचरली की ज्या बायांनी ठरवलं होतं की हे लाडू आपल्या गुरुला न्यावं दुर्डीभर, त्यांच्या मनात आलं की त्या गुरुपेक्षा आपण आता स्वामींनाच हे दुर्डीभर लाडू इथं देऊन टाकू आणि मग स्वामींना पुढचे दुसरे करून आणू, गुरुसाठी दुसरे करून आणू असं ठरवलं. आणि म्हणून त्या सगळी दुर्डीच्या दुर्डी स्वामींच्या श्रीचरणावरती अर्पण करतात. पण स्वामी म्हणतात, बाई हे आमचे 5 लाडू आहेत, या पलीकडे जे जयाचे तया लागून घेऊन जावे, हे आम्ही 5 लाडू घेणार फक्त. बायांनी मनोदय केलता घरी, देवाने बरोबर तो ओळखला आणि 5च लाडू आमचे स्वामी घेतात आणि मग बाकीचे लाडू तुमच्या गुरुसाठी केले तुम्ही घेऊन जा. त्या बायांना आश्चर्य वाटलं की आपण घरी केलेली गोष्ट इथे स्वामींना कशी कळली, आणि म्हणून आश्चर्यचकित होतात. आणि मग त्या आश्चर्याच्या कथा वार्ता करत करत आपल्या गुरुजवळ पोहोचतात सरळ्याला. सरळ्याला गेल्यानंतर त्या गुरुच्या ठिकाणी ते दुर्डीवर लाडू समोर ठेवतात आणि मग त्या गुरूंना एक आश्चर्य म्हणून सांगावं, एक गुणोपकार म्हणून सांगावा, आणि म्हणून स्वामींची त्या स्तुती करतात की आम्ही श्री चांगदेव रावळांजवळ गेलो, त्यांच्या ठिकाणी अशा अशा प्रकारे आम्ही घरी गोष्ट केली, 5 लाडू त्यांच्यासाठी केले, पण त्यांना आम्ही संपूर्ण दुर्डीवर लाडू देत होतो, ते घेतले नाहीत, त्यांनी फक्त त्यांचे 5च घेतले. एवढी त्यांची स्तुती स्वामींची ऐकली आणि त्या नरसिंहारायांना अगदी राग आला आणि पटकन त्यांनी ती लात मारली त्या दुर्डीला, दुर्डीभर लाडू पळाले. आणि मग त्या दोघी मायलेकी होत्या. त्या मुलीला राग आला की आपण ज्या गुरुला एवढं अनन्य भावे शरण गेलेलो आहोत, अवघं आयुष्य आपण या गुरुच्या चरणाशी समर्पित केलेलं आहे आणि त्या गुरुला आपल्या भक्तीचा स्वीकार नाही किंवा आपल्या क्रियाला समजून घेता येत नाही. नुसतं एक साधारणपणे आम्ही नुसतं एक 5 लाडू समजा त्यांनी घ्यावे तर पूर्ण त्यांना काय त्याचा राग आला असेल बरं स्वामींना 5 लाडू दिल्याबद्दल. आणि म्हणून त्या बाया थोड्या नाराज होतात, पण मुलगी अत्यंत नाराज झाली आणि ती म्हणते, चाल गे आई, काय अशी या गुरुजोडी, चला आपण श्री चांगदेव रावळावर जाऊ. त्या सगळीचे दुर्डीचे लाडू गोळा करतात, पुन्हा स्वामींकडे येतात आणि स्वामींच्या दर्शनाने त्या वेधून जातात. स्वामींच्या ठिकाणी त्या आकर्षित होतात. आता लात मारल्यानंतर त्या ठिकाणी हेळणा झाली. महाभारतामधला प्रसंग आहे, ज्यावेळेला अभिमन्यू शरपंजरी पडलेला आहे चक्रव्यूह भेदल्यानंतर, आणि त्या ठिकाणी अर्जुन गेले होते युद्ध करण्यासाठी आणि त्या ठिकाणी ते आले. आल्यानंतर त्या अभिमन्यूला म्हणतात की बा अभिमन्यू, तुझशी कवन घाव जिव्हारी लागला असे, एवढे तुला शस्त्राचे घाव लागलेले आहे, पण मोठा घाव कोणता लागला का शरीराला सांग पटकन, तुला औषध पाणी करेल मी, त्याला मलमपट्टी करता येईल. तो म्हणतो मला शरीराला कोणताच घाव लागला नाही, पण मनाला एक घाव लागलेला आहे. त्या जयद्रथाने असं म्हटलेलं आहे का, एवढा मोठा शूरवीर तू योद्धा, अर्जुनाचा पुत्र तू अभिमन्यू आहेस आणि या ठिकाणी एखादा सोरू लोळतो असे ऐसा लोळत असे, एखादं जसं डुक्कर त्या नालीमध्ये लोळावा असा लोळतो, अशी मला माझी अवहेलना केली आणि म्हणून तोच मला शब्द लागलेला आहे, तो घाव माझ्या जिव्हारी लागला. मानसिक घाव लवकर लागतो म्हणतात ना, शरीराचे घाव बरे होतात, मनाचे घाव बरे होत नाही. आणि ते साधण्याचंच काम आमच्या सर्वज्ञांनी केलेलं आहे की पहिल्यांदा त्या मनापासूनच प्रतिबंध केलेला आहे. बाई हा प्राण्याचे चैतन्य पळून आला, अशा प्रकारे अंतकरण दुखवलेलं असेल त्याचा दरवाजा स्वामींनी बंद करायला सांगितला, म्हणजे पुढे शरीरापर्यंत ती गोष्ट येत नाही. आणि म्हणून त्याचा सुरुवातच प्रतिबंध जर असेल तर त्याचा शेवट सुद्धा त्या प्रकारचा चांगला होत असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी अभिमन्यूनी अशा प्रकारचे शब्द उच्चारल्यानंतर मग अर्जुनाने प्रतिज्ञा केली की आता सूर्यास्त होईपर्यंत याचा शिरच्छेद करायचा. पुढची महाभारतातली गोष्ट आहे. परंतु अशा अवहेलनापूर्वक त्या ठिकाणी तो शब्द उच्चारला आणि म्हणून दुर्डीभर लाडू फेकून दिले आणि मग त्या स्वामींच्या ठिकाणी वेधल्या. त्याच खेई गोई, खेईत खेमाईसा आणि गौराईसा ही त्या दोघांची नामाभिधाने आहेत. आणि तोच नंतर चरित्रामध्ये उल्लेख की गोविंदावरी कपाट पडिले, अशा प्रकारे गोविंदाचा त्या ठिकाणी सन्निधानामध्ये शेवट झालेला आहे. ईश्वरीचा समर्थवाद आहे. आमचा अंत्यविधीचा संस्कार स्वामींनी श्रीमुखातलं तांबूळ दिलेला आहे, गळदंडा दिला, भट्टोबासांना सांगून स्नान घालायला लावलं, सर्व विधी केला आणि माळ केली. अशा प्रकारची काही परंपरा सन्निधानातून आलेल्या आहेत, काही सन्निधानीच्या परंपरा असतात. आणि म्हणून आज आमचा हा संप्रदाय स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या श्रुतिवाक्यानुसार जे काही श्रुतिवाक्य आजही आमच्या शब्दामध्ये रूढ झालेले आहेत, जसं की आमच्या पद्धतीमध्ये आहे की आज आम्ही परमार्गामध्ये वावरत असताना आम्हाला उठबस आली पाहिजे, हा एक साधारण शब्द आहे, पण उठबस हा सन्निधानीचा भंडारेकराप्रती उच्चारला, उठी बैसो कवनी नेनी जे, असा स्वामींच्या मुखातून निघालेला शब्द आहे. ती उठबस आजही आमच्या शब्दामध्ये रूढ आहे. अशा प्रकारे एक परमेश्वराचा स्पर्श असलेला त्या क्रियेमध्ये ज्या गोष्टीचा परमेश्वर स्वीकार करतात आणि अनुसरण ही प्रक्रिया स्वीकाराची असते. एखाद्या वेळेला बाह्यातकारे दिसणारी प्रक्रिया जरी वेगळी असेल पण अंतर स्वीकार सगळ्यात महत्वाचा असतो. स्वामी नवगावीला आहेत, ज्यावेळेला नवगावला स्वामी त्या ठिकाणी उभे राहतात आणि समोर भला मोठा सर्प येतो, 3 वेळा स्वामींच्या समोर तो फणा खालीवर करतो, भक्तजन उभे आहेत, स्वामी उभे आहेत, तिसऱ्यांदा तो फणा खाली टाकून देतो.
स्वामी म्हणतात याला उचला आणि बाहेर नेऊन टाका. भक्तिजन म्हणतात जीजी एवढा मोठा महागजेंद्र सर्पू आम्ही कसा उचलावा, कसा नेऊन टाकावा? आणि स्वामी म्हणतात त्यामधला तो गेलेला आहे, त्याच्यातला जो प्राण होता तो गेला, आता उचलून टाका. आणि मग त्याला बाहेर भक्तिजनांनी नेऊन टाकलं. अशा प्रकारे तिथे परमेश्वर त्या ठिकाणी संबंध सुद्धा दिलेला नाही, हात सुद्धा लावला नाही, तरी त्या प्राण्याला त्या योनीतून त्याचं उतटणं केलेलं आहे. किंवा ईश्वराची जी प्रक्रिया असते ती जीवाला केवळ सुखरूप दातृत्व करावे अशा प्रकारचा ईश्वराचा मनोदय आहे. आणि म्हणून परमेश्वर जे जे करत असतात ते सुखरूप प्रक्रियेसाठी आहे. आणि तसं हे अनुसरण कार्य आहे की यामध्ये उद्धरण प्रक्रिया, जीवाची जी ऊर्ध्वगती आहे ते अनुसरणाशिवाय होत नाही. जीवाचं जे द्वार आहे ते अधचालीचं आहे आणि अधचालीचं द्वार हे असल्यामुळं जीव हा जीवात्मा हा परमेश्वराच्या पदापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याला कुठला तरी त्याग करावा लागतो आणि त्याग म्हणजे अनुसरण आहे, त्याग म्हणजे हा प्रपंच आहे. या प्रपंचाचं स्वरूप आमच्या स्वामींनी सांगितलं आहे की या प्रपंचाला साच म्हणून धरू नये आणि लटिका म्हणून सांडू नये. प्रपंचाला सत्यही म्हणता येणार नाही, असत्यही म्हणता येणार नाही. आणि म्हणून प्रपंच ज्याला समजतो की काय आहे, मिथ्या आहे, लबाड आहे, नैश्वर आहे, तो क्षणभंगूर आहे, हे ज्याचे मूळ कारण त्या प्रपंचाचं ज्याला लक्षात येते त्यावेळेला त्या प्रपंचाला किती धरावं. शेवटच्या क्षणामध्ये ईश्वर कसा आठवता येईल. आपला उत्तरंग जो आहे देहाचा, त्यामध्ये आपली जी हिंदू संस्कृती आहे ज्यामध्ये शेवटची अवस्था आहे संन्यास आश्रम, त्याग वाक्य जे आपण ज्याला म्हटलं की ज्याला त्याग सांगितलेला आहे तो त्याग आपल्याला त्यामध्ये स्वीकार करता येतो. आणि त्यासाठी मनुष्य जन्म हा महत्वाचा आहे, कारण मनुष्य जन्मामध्येच ही सबसिडी आहे, फॅसिलिटी आहे, सोय आहे की या मनुष्य जन्मामध्येच तुम्ही निष्पत्ती किंवा द्वार पुण्याचं जोडू शकता. आणि यासाठी सकृताची जोड जर असेल तर निश्चितच परमेश्वर पाठीशी उभा असतो. आज या ठिकाणी या दोन बाल संन्यासांनी आपला हा संन्यास धारण केलेला आहे. धर्मकुमार उमेश यांनी सुद्धा आता आपलं संन्यास आश्रमामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्याचप्रमाणे ऋषी यांनी पदार्पण केलेलं आहे. त्यांना मिळालेले त्यांच्या गुरुजींकडून संस्कार कैवल्यवासी परमपूजनीय प्रातस्मरणीय श्री परांडेकर बाबाजी आणि माझे दोन्ही श्री गुरुजी उपाध्य कुलाचार्य कैवल्यवासी वर्धनस्थ बिडकर बाबाजी, त्याचप्रमाणे कैवल्यवासी आचार्य प्रभू श्री सरळ बाबाजी यांचा अत्यंतिक स्नेह म्हणजे कर्मराहाटीमध्ये आमच्या श्री गुरुजींचे जे नाते संबंधित होते त्यामध्ये कैवल्यवासी परांडेकर जुने बाबांजींचे उपदेश वगैरे त्यांचे त्या घरामध्ये होते, त्यांच्या वडिलांशी त्यांचा संबंध होता. त्या अनुषंगाने आमचे श्री गुरुजी नेहमी यायचे. आणि या ठिकाणी अशा प्रकारचं असलेलं वंदन म्हणजे केशकळाप. केशकळाप वंदन हे या ठिकाणी महत्वाचं आहे. आमच्याही पिढीमध्ये केशकळापाचं वंदन आहे, त्यानिमित्ताने आम्ही त्रैवार्षिक खिचपरी महोत्सव संपन्न करत असतो. आणि परांडेकर पिढीत सुद्धा केशकळापाचं वंदन आहे. कळाप शब्द हा एकत्रित करण्यावाचक आहे. शब्द जरी दोन वाटत असतील परंतु ते एकच आहे. कळाप हा संस्कृत शब्द आहे आणि कळप हा मराठी शब्द आहे. आणि म्हणून केश कळाप म्हणजे एकत्र दिलेले केश जोडी जी साधेला प्रसन्न होऊन दिलेली आहे की जी साधवसा, त्या साधवसाच्या ठिकाणी अति प्रसन्नता आहे आणि प्रसन्नतेने दिलेली ती वस्तू आहे. ती वस्तू संपूर्ण संप्रदायासाठी आज आपल्या अनेक ठिकाणांमध्ये ती व्यापक स्वरूपामध्ये जिथे जिथे श्रीमूर्तीनिष्ठ प्रसाद असतील ती प्रसन्नता, तो अदृष्ट मनोधर्म त्या साधनाच्या माध्यमातून गहनाचे गहन, पवित्राचे पवित्र, अगाधाचे अगाध, अशा प्रकारे संबंधाच्या संबंधा अशा प्रकारची काही आमची परंपरा आहे आणि ती साधन परंपरा आमच्या धर्माला दृढ करणारी आहे. त्या साधन परंपरेला नतमस्तक होऊन परांडेकर कुळाच्या सर्व साधनवंतांना शुभेच्छा. नूतन आचार्य प्रवर श्री परांडेकर बाबाजी या गादीवर बाबा गेल्यानंतर त्यांनी ही धुरा सांभाळलेली आहे आणि ते सुद्धा माझे बंधू आहेत. बाबांना या कार्याच्या निमित्तानं आमच्या संपूर्ण वर्धनस्थ कुळाच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देऊन माझे शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर.